मी पत्रकार परिषदेच्या निमित्तानं स्वागत करतो. पत्रकार परिषदेला उपस्थित असणारे मुश्रीफ साहेब, खासदार धैर्यशीलजी माने, सर्व विधिमंडळातील आमचे इथं उपस्थित असणारे सहकारी आमदार, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, आयुक्त, महानगरपालिका, पोलीस आयुक्त, सर्व उपस्थित आमचे अधिकारी आणि पत्रकार मित्रांनो, मी सहसा महाराष्ट्रात कुठल्याही जिल्ह्यामध्ये गेलो, शहरामध्ये गेलो की मी आढावा घेत असतो. जिल्ह्याचा काय साधारण परिस्थिती आहे, काय प्रकल्पाची एकंदरीत आत्ताचं ते कामकाज चालू असताना काही अडचणी आहेत का, आणि त्याच्यात आम्ही लोकप्रतिनिधी आणि सगळेजण चर्चा करून मार्ग काढत असतो. मी पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना सांगेन की आपल्याला माहिती की आज तारीख आहे पंचवीस आणि सत्तावीस तारखेला गणरायाचं आगमन होतंय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि ते आगमन होत असताना आम्ही दर महिन्याला पगार जो करतो, वेतन जे देतो, पेन्शन जे देतो ते एक सप्टेंबरला देत असतो. म्हणजे ऑगस्ट महिना संपला की एक सप्टेंबरला देतो, सप्टेंबर महिना संपला की एक ऑक्टोबरला सप्टेंबर महिन्याचं वेतन देत असतो. निवृत्ती वेतन असेल किंवा वेतन असेल. पण यावेळेस आम्ही गणेशोत्सवापूर्वी म्हणजेच उद्याच वेतन देण्याच्या बद्दलचा जी आर काढलेला आहे. आणि आमच्या महाराष्ट्रातल्या तमाम जे वेतन महाराष्ट्र सरकारकडनं दिलं जातं अधिकाऱ्यांना, काम कर्मचाऱ्यांना, तसंच निवृत्ती वेतन दिलं जातं जे आमचे पेन्शनधारक आहेत आणि कुटुंब निवृत्ती वेतन, हे सगळं आजच्या तारखेला म्हणजे सव्वीस तारखेला हे त्यांच्या त्यांच्या अकाउंटला जाईल आणि तशा पद्धतीचा जी आर आम्ही वित्त विभागाने काढलेला आहे. दुसरी गोष्ट, बरीच कामं आपल्या शहरामध्ये चाललेली आहे. आज मला जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातलं पण ती काही कामं चाललेली आहेत त्याच्याबद्दलचं प्रेझेंटेशन दिलं. कोल्हापूर महानगरपालिकेच्याबद्दल पण आयुक्तांनी प्रेझेंटेशन दिलं. आमच्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्तांनी पण त्यांच्या कामाच्या संदर्भात काय समस्या आहेत आणि तिथल्या खासदार आमदारांनी पण तिथं काय अजून त्यांची अपेक्षा आहे ते सांगण्याचं काम केलं. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचं काम अतिशय चांगलं चाललेलं मला इथं पाहायला मिळालं. ते सी ओंनी त्यांच्या पद्धतीनं ते दिलं आणि ह्याच्यातून जे काही विशेषतः पुणे महा महानगरपालिका सॉरी कोल्हापूर महानगरपालिकेची प्रशासकीय इमारत ह्याच्याकरता दोन एकर जागा दिलेली आहे आणि ती दोन एकर जागा, कारण आता आपली महानगरपालिकेची जागा ही कमी पडतीये आणि कोल्हापूर वाढते, उद्या अजून वाढणार, कदाचित नवीन एरिया पण त्याच्यामध्ये अधिकचा येणार आणि म्हणून दोन एकर जागेच्या ऐवजी मी कलेक्टरांना सूचना केल्या की अधिक तीन एकर जागा द्या, अशी पाच एकर जागा द्या, कारण एकदाच महानगरपालिकेचं प्रशासकीय इमारत होत असते आणि ती आमच्या कोल्हापूरवासियांच्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय दिमागदार अशा प्रकारची सर्व सोयीयुक्त आमच्या नागरिकांच्या दृष्टीनं आणि प्रशासनाच्या दृष्टीनं अशी त्याचा प्लॅन करायला सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये अनेक जणांना तुम्ही निमंत्रित करा आणि त्याच्यात ज्याचं बेस्टमधलं बेस्ट मॉडेल येईल किंवा प्लॅन येईल त्याचा आपण फायनल करू. केशवराव भोसले नाट्यगृह ह्याच्यामध्ये पण मला आयुक्तांनी सांगितलं की काम चाललेलं आहे, मला त्यांनी दाखवलं पण प्रेझेंटेशनमध्ये आणि त्याच्यात काही त्यांनी निधीच्याबद्दलची मागणी केलेली आहे, तो निधी पण मी गेल्यानंतर देण्याच्याबद्दलची कारवाई ही निश्चितपणे करील. तेही काम चांगल्या पद्धतीने चाललंय. आज मला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात आणून दिली की आमची जी काही अंगणवाडी इमारत बांधकामाच्या करता रक्कम आहे ती ॲक्च्युली रक्कम आत्ताच्या एकंदरीत कामाला कमी पडते आणि म्हणून ती जर पंधरा लाखापर्यंत केली एक अंगणवाडी इमारतीच्या करता तर मग त्याचा महाराष्ट्रातल्या सगळ्यांना मदत होईल, फायदा होईल, नाहीतर तिथं रक्कम कमी पडते मग अडचण येतात. म्हणून मी आजच ए सी एस प्लॅनिंगला सूचना दिल्या की आमच्या महिला बालविकास सचिव अनुप कोरांशी चर्चा करून तो प्रस्ताव मागून घ्या आणि ते पंधरा लाखाला त्याला मान्यता द्या. किल्ले <clears throat> Panhala आपल्याला माहिती आहे की मधल्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, इतर मान्यवर त्या कार्यक्रमाला आलेले होते. अकरा सात अकरा जुलैमध्ये झालेला तो कार्यक्रम, तिथं अकरा सातला पन्हाळा किल्ल्याचा युनेस्को मार्फत जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश झालेला आहे. पण तिथं काही इतर गोष्टी पण करण्याच्या बद्दलचं काम मागे हातामध्ये घेतलेलं होतं, पण ते अर्धवट पडलंय. त्याला आता अधिकची गती देण्याच्या दृष्टिकोनातनं मध्ये काही दहा कोटी रुपये राज्य सरकारने दिले, पण ह्यांचा जो प्लॅन आहे तो काहीतरी पस्तीस कोटीपर्यंत जातोय असं खासदार आणि आमदारांनी लक्षामध्ये आणून दिलं.
तर ते स्वतः मुख्यमंत्र्यांनीच लक्ष घातल्यामुळं ते दहा कोटी आणि बाकीचा सगळा प्लॅन तयार करून त्याही कामाला गती देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराज विभागीय क्रीडा संकुल स्विमिंग पूलाचं काम जरा निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, त्याच्याबद्दलची चौकशी ही केली गेलेली आहे. त्याच्यात जे कोणी दोषी असतील त्यांना शोकॉज नोटीस पण काढलेली आहे. त्याच्यामध्ये खोलगट भाग म्हणजे थोडासा बशीसारखा भाग आहे असं इथं बोलण्यात आलं आणि पाण्याचा निचरा होण्यासाठी ड्रेनेजची व्यवस्था नसल्यामुळं तिथं आपल्याला हे अडचणीला सामोरं जावं लागलं असं टेक्निकल लोकांनी म्हणजेच इंजिनियर लोकांनी सांगितलं. तर त्याच्याबद्दल पण आम्ही आयुक्तांना सर्वे करून बाहेरनं पाणी कसं काढता येईल, जेणेकरून आता आहे तो आपला स्विमिंग पूल रिपेअर केला तर पुन्हा ही समस्या उद्भवू नये अशा प्रकारची अपेक्षा आहे. तशा सूचना दिल्यात. कोल्हापूर विमानतळाच्या बद्दल आत्ताच मी आपले राज्यमंत्री मुरलीधर मोहोळांशी चर्चा केली आणि त्याच्यामध्ये पुढचा वर्ष काही काळाचा विचार करून हे दहा तीन किलोमीटर धावपट्टी जर केली तर उद्याच्याला मोठी विमानं पण उतरणं अधिक सोयीचं होईल. आणि आता आपलं मुंबई हायकोर्ट कोल्हापूर बेंच झालेलंच आहे, त्याच्यामुळं अनेक जणांचे इथं ये ये जा होणार आणि त्याकरता अशा प्रकारच्या विमानतळाची गरज असते. आणि जर आपण दिलं नाही तर मग पुढं जमीनच्या किमती वाढतात, जागा मिळत नाही, कुणीतरी तिथं काहीतरी बांधकाम करते, दोन रस्ते आम्हाला बाहेरनं काढावे लागतील आणि काही जमीन ॲक्वायर करावी लागेल. त्याच्याबद्दल पण माहिती मला आत्ता मीटिंगमध्ये आमच्या लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासनाने दिलेली आहे. तसंच नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीचं बांधकाम हे जवळपास एकशे चार कोटीचं ते प्रगतीपथावर आहे. तिथं निधी पण आत्ता देण्यात आलेला आहे, परंतु अजून काही निधीची गरज आहे, तो पण तिथं देण्यात येईल. सारथीचं उपकेंद्र पुण्याचं कोल्हापूर हे उपकेंद्र आहे, ते पावणे दोनशे कोटीची प्रशासकीय मान्यता दिलेली आहे आणि त्याचंही काम अतिशय गतीनं चाललेलं आहे. तिथंही काही अडचण सध्या तरी नाही आहे, फक्त पुढचे पण निधी वेळेमध्ये यावा अशा प्रकारे इथं सूचना करण्यात आली. त्याचबरोबर आपल्या <clears throat> जिल्ह्यातील विविध विकास कामं आणि जिल्हा नियोजन समितीच्या कामकाजाचा सविस्तर आढावा आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी केला आणि त्याच्यामध्ये करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई देवस्थान आणि परिसर विकास आराखडा, त्याच्यामध्ये मंदिराचा जीर्णोद्धार ते पुरातत्व विभाग करणार आहे आणि परिसर संवर्धन आणि बाजारपेठ विकास आणि इतर सुविधा ह्या सहा पाच दोन हजार पंचवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आम्ही एक हजार चारशे पंचेचाळीस कोटीची त्या आराखड्याला मान्यता दिली. अर्थात टप्प्याटप्प्याने आम्ही काम करणार आहे, परंतु एकशे त्रेचाळीस कोटीच्या कामाला मंदिर आणि परिसर जीर्णोद्धार कामाचं अंदाजपत्रक तयार करण्याचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये साधारण पूर्वीच्या काळामध्ये होतं तसंच्या तसं मंदिर हे कशा चांगल्या पद्धतीने करता येईल अशा प्रकारे पुरातत्व विभागाला विश्वासामध्ये घेऊन त्याचा प्लॅन करणं चालू आहे. त्याच्यातले पण काही प्रेझेंटेशन दिलं. आणि ज्योतिबा मंदिर आणि यमाई मंदिर संवर्धन व दुरुस्तीसाठी एक्क्याऐंशी कोटी रुपयाचं अंदाजपत्रक तयार करण्याचं काम चालू आहे. आपलं कोल्हापूर इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर दोनशे बावन्न कोटीच्याला मान्यता दिलेली आहे. त्याचाही कार्यारंभाचे आदेश आपण चौदा सातलाच दिलेले आहेत. तेही काम सुरू होईल. आता ह्याच्यातली बरीचशी कामं मी नियोजनच्या अंडर घेतलेले असल्यामुळे त्याला निधीची कुठली कमतरता भासणार भासू दिली जाणार नाही म्हणून आम्ही करू. आपल्या या सगळ्याच्या बाबतीमध्ये अजून कुठला मुद्दा राहिला? सा- साधारण ह्या पद्धतीनं आपण काम करतोय आणि इचलकरंजी महानगरपालिका आणि कोल्हापूर महानगरपालिकेने अशा प्रकारे विनंती केली आणि तिथल्या सन्माननीय लोकप्रतिनिधींनी पण केली, खासदार आमदारांनी, की इथं अधिक निधीची गरज आहे.
जवळजवळ सगळे मुद्दे आले.
जरा एक तुलना केली की अमक्या महानगरपालिकेला एकोणीस कोटी मिळत आहेत, आम्हाला सतरा कोटी मिळतात, पण शहराचं जी एस टीचा जो काही आपण परतावा देतो तो कर त्या मदत करतो ती, तर त्याच्यामध्ये मी फेर आढावा घेऊन महानगरपालिकेंना अधिकचा निधी देण्याची गरज आहे, कारण नागरीकरण मोठ्या प्रमाणावर होत आहे, लोकांच्या अपेक्षा वाढल्यात, रस्ते करावे लागतात, इतर सुविधा द्याव्या लागतात आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या बाबतीमध्ये निश्चितपणे आम्ही मार्ग काढण्याचं काम करू. नंतर पंतप्रधान आवास योजनेचाही कार्यक्रम अतिशय चांगला इथं चाललेला आहे. खूप चांगली घरं ही इथले नागरिक करतायत. पाच वर्षामध्ये आमच्या कोल्हापूर जिल्हा परिषदेने संपूर्ण असणाऱ्या जेवढ्या काही जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या अतिशय दर्जेदार अशा प्रकारच्या शाळा करून द्यायच्या, तिथं गुणवत्ता बुद्धिमत्ता वाढीच्या दृष्टिकोनातनं पण काम करायचं आहे. तेही काम चांगलं चाललेलं आहे. डी पी डी सीने पण सगळ्या लोकप्रतिनिधींनी, पालकमंत्र्यांनी तिथं चांगल्या प्रकारचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि ते झाल्यानंतर हे आमच्या पाच वर्षाच्या टर्ममध्ये ते सगळं काम पूर्णत्वाला जाईल अशा प्रकारचं नियोजन जिल्हा परिषद आणि सन्माननीय लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.